शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह 17 प्रमुख मागण्या पूर्ण करण्यासाठी बच्चू कडू यांचे नेतृत्व असलेल्या प्रहार कार्यकर्त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले. मोझरीतील गुरुकुंजमध्ये सुरू असलेल्या या आंदोलनामुळे चांदूरबाजार तालुक्यातील विश्रोळी धरणावर कार्यकर्त्यांनी धरणाच्या गेटवर चढाई केली आहे. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला, ज्यामुळे स्थानिक पोलीस यंत्रणांनी तात्काळ हस्तक्षेप केला. आम्ही आमच्या मागण्यासाठी लढत आहोत आणि प्रशासनाची दुर्लक्ष तेवढीच असह्य आहे, असे आंदोलनाच्या नेतृत्वात असलेल्या बच्चूभाऊ कडू यांनी सांगितले. या आंदोलनामुळे स्थानिक प्रशासनाने गंभीर परिस्थितीचे व्यवस्थापन करण्यासाठी सुरक्षा व्यवस्था वाढवली आहे. 4 तास कार्यकर्त्याने धरणाच्या पात्रात उतरून शांततेच्या प्रतिकात्मक आंदोलनात भाग घेतला. संघटनेने प्रशासनावर गंभीर आरोप केला आहे की आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या समस्या अजूनही सुटल्या नाहीत. आमच्या मागण्या ताबडतोब मान्य करून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर कराव्यात, अशी मागणी बच्चूभाऊ कडू यांनी केली. जनसमर्थन न्यूज, विश्रोळी, चांदूर बाजार, Amravati.
कारण असं आहे की आम्ही आहे शेतकरी, सतत बच्चूभाऊ शेतकऱ्यासाठी लढत असतात. आजचं हे जल समाधी आंदोलन आहे आमचं, हे फक्त शेतकऱ्यासाठी चालू. आम्ही शेतकरी आहोत, कारण की कर्जमाफी सरकारने सांगितलं होतं सातबारा कोरा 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 होणार आहे, अजूनही सातबारा कोरा झाला नाही. आम्ही सतत इतक्या दिवस आमची कर्जमाफीची वाट बघत आहोत, कारण की सगळे एकूण शेतकरी फसवणूक झाली आहे, सगळे शेतकरी फसलेला आहे. कारण की खतमालाचे भाव, रासायनिक खताचे भाव, फवारणी कीटकनाशकाचे भाव, सगळे भाव वाढत चाललेले आहे. पण शेतमालाचे भाव अधिक कुठंच वाढले नाही. कापूस हा 6,000 खपून आला, तुरीला भाव 4,000 आहे आणि शेतमालाचे भाव न वाढता आणि सगळे रासायनिकाचे भाव वाढत चालले आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्याचं सगळी व्यथा होऊन राहिली. त्याच्यामुळं आज आम्ही असं ठरवलं का आज बच्चूभाऊच्या समर्थना करतो आम्ही आज पूर्ण प्रकल्पावर जलसमाधी आंदोलन करणार आहोत.